चला, सगळ्यांना क्लिअरली दिसतंय का एकदा मला कमेंट म्हणून सांगा. आणि सगळ्यांचं या लाईव्ह क्लासमध्ये मी सर्वप्रथम स्वागत करतो, जेणेकरून तुम्हाला NMMS परीक्षेमध्ये चांगल्या चांगल्या प्रकारे मार्क्स कसे मिळतील हे आपण पाहणार आहोत. ओके, आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओमध्ये एकदम क्लिअरली दिसत असेल आणि या लाईव्ह क्लासची सुरुवात आपण करतोय. ओके, चला, काही अडचण नाही. तर बघा, सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना मला एक गोष्ट सांगायची आहे की जर तुम्ही बुद्धिमत्ताचा जर अभ्यास करत असाल तर बुद्धिमत्ताचा कोणत्या पद्धतीने किंवा कशा रीतीने अभ्यास करायचा. तर बघा, समजून घ्या, आपल्याला आज समान संबंध पाहायचा आहे. तर समान संबंधामध्ये प्रश्न कोणत्या पद्धतीने आणि कशा रीतीने विचारला जातो हे आपल्याला समजणं खूप गरजेचं असतं. तर बघा, इथे तुम्हाला समान संबंधावरती मी सुंदर असा प्रश्न दिलेला आहे. 12 जसे 30 त्याच प्रमाणात 56 जसे काय येईल. ओके, प्रश्न काय विचारला जातो बघा समान संबंधावर, 12 जसे 30 त्याच प्रमाणात 56 जसे काय. तर आता प्रश्न नीट व्यवस्थित पाहून घ्या, मग तुम्हाला प्रश्न एकदा समजला की तुम्हाला सोडवता येईल. बघा, कोणतीही ट्रिक असू द्या, ती ट्रिक इथे लागणं गरजेचं आहे. समान संबंध म्हणजे जसं की इकडे एखादी ट्रिक लागली तर तिकडल्याही बाजूला जर राईटला जर एक ट्रिक लागत असेल तर तीच ट्रिक ॲज it is तीच ट्रिक कुठे लागली पाहिजे, लेफ्टला सुद्धा लागली पाहिजे. बघूया आपण उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला दोन्हीलाही ट्रिक आपली लागते का. तर बघा, इथे सिंपली मी एक ट्रिक लावतो, 3 गुणवले 4 करा. आता माहिती आहे तुम्हाला 3 गुणवले 4 किती हो, 3 चौक 12 येतात, म्हणजे इथं आपल्याला दिलेले आहेत 12, म्हणजे आले इथं 12. मी काय केलं, सिंपली 3 गुणवले 4 केलं, 3 गुणवले 4 किती 12. पुढे 3 4 5 गुणवले 6 करतो मी, 5 सक 30 आले. ओके, मी काय केलं समजा, लक्षात घ्या, 3 गुणवले 4 केलं, 3 चौक 12 आले आणि 5 गुणवले 6 केलं 30 आले, 3 4 5 6 आले. तसंच पुढल्या संख्या घेऊन आपण गुणाकार करूया. 7 गुणवले 8 करा, 7 8 56, इथली संख्या आली तुम्हाला. काय केलं, 7 गुणवले 8, 7 8 56 आणि 8 नंतर संख्या येते 9, 9च्या पुढे 10, 10 9 10 90. पर्याय क्रमांक 3 येतो बघा तुम्हाला. ओके, डबल सांगतो करायचं काय, काहीच केलं नाही मी. 3 गुणवले 4 केलं, 3 चौक 12 आले. पुढे 4च्या पुढली संख्या घेतली 5 6 7 8 9 10. ओके, 3 पासून ते 10 पर्यंत, 3 चौक 12, 5 सक 30, 7 8 56 आणि 9 10 90. पर्याय क्रमांक 3. या पद्धतीने तुम्ही ट्रिक लावू शकतात का ते पहा आणि उत्तर या पद्धतीने सोडवायला सुरुवात करा. आता बघूया आपण पुढला प्रश्न अशा ट्रिकने. व्हिडिओ स्किप करू नका, पुढे पहा.
पुढला प्रश्न पाहायचा आपल्याला nmms मधील बुद्धिमत्ता मधील समान संबंध. तर प्रश्न पहिला झालेला आहे आपला. अशा ट्रिकने आपण पुढला प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक दुसरा. बघा 2 नंबरचा प्रश्न घेतला मी, 12 जसे 2, काय घेतला हो? 12 जसे 2 आणि त्याच प्रमाणात 24 जसे काय म्हणता येते. ओके, 12 जसे 2. प्रश्न माझ्यासोबत सोडवण्याचा प्रयत्न करा, लिहून घेण्याचा देखील प्रयत्न करा. बघा ऑप्शन दिले तुम्हाला 6 7, नंबर 1 ला 6, नंबर 2 ला 7, 8 आणि 9. 12 जसे 2 कसं आलं? 12 जसे 2 कसे येतील? बघा 12 जसे 2 कसे येतील? 1 गुणवले 2 करा, म्हणजे इथे थोडक्यात 12 ही संख्या घ्या, 12 मध्ये 2 अंक 1 आणि 2, म्हणजे 1 गुणवले 2 करा बरोबर तुम्हाला पुढील संख्या येईल. त्याच प्रमाणात 24 घ्या बरोबर 2 गुणवले 4 करा, 2 गुणवले 4 येतील 8. पर्याय क्रमांक 3. एवढं सुंदर आहे. 12 बरोबर 1 गुणवले 2 2 आणि 24 बरोबर 2 गुणवले 4 बेचोक 8, म्हणजे इथं किती आले? 12. 12 मध्ये 2 संख्या आहेत, त्यांचा गुणाकार पुढली संख्या. तसंच 24, 24 मध्ये सुद्धा 2 संख्या, त्यांचा गुणाकार पुढली संख्या किती हो? 8. या पद्धतीने. ओके, चला एकदा या व्हिडिओची लिंक शेअर करता का ग्रुपवरती, म्हणजे मला कोणाचा तरी मेसेज येते, ते सुद्धा आपल्या लाईव्ह क्लासला जॉईन होतील. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 3 कडे. प्रश्न क्रमांक 3 काय दिलाय बघूया आपण. प्रश्न क्रमांक 3 समान संबंधामध्ये. ओके, प्रश्न क्रमांक 3 दिलाय 78 जसे 56. बघा प्रश्न क्रमांक 3, 78 जसे 56 त्याच प्रमाणात. ओके, 78 जसे 56 त्याच प्रमाणात 63 जसे काय येईल. ओके, बघा 78 जसे 56 त्याच प्रमाणात 63 जसे काय. ओके, ऑप्शन दिले, ऑप्शन दिलेत काय बघा, ऑप्शन दिले 18 36, 18 36, पुढे 35 45, 35 45. ओके, 18 36 आणि 35 45. आता याला सोडवताल कसं तुम्ही? सिंपल पद्धत आहे. 78 घ्या, किती घ्या? 78. 78 मध्ये दोन संख्या 7 आणि 8, त्यांचा गुणाकार करा. 7 गुणवले 8 करा, 7 8 56, म्हणजे पुढली संख्या भेटली. काय आलं? 78 56 कसं आलं? तसं 63 पुढली संख्या काय येईल बघू आपण. 63 बरोबर 6 गुणवले 3 करा, 6 त्रिक 18, पर्याय क्रमांक 1 उत्तर येईल तुमचं. ओके, केलं काय मी? नीट लक्षात घ्या. ही संख्या घेतली, संख्या कोणती घेतली? 78. 78 मध्ये दोन संख्या, राईट? कोणकोणत्या हो? 7 आणि 8, त्यांचा गुणाकार करा, 7 8 56. पुढे 63 घ्या, 6 आणि 3 चा गुणाकार करा, साइन त्रिक 18, म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती येणार आहे तुम्हाला? 18 ही संख्या येणार आहे. लागला का समान संबंध? समान संबंध म्हणजे इथं जी ट्रिक यूज होती ती ट्रिक कुठे झाली पाहिजे? पुढे नेक्स्ट टाइमला पण तीच ट्रिक यूज झाली पाहिजे. झाली का बघा. या पद्धतीने तुम्हाला समान संबंध लावायचा असतो कुठे? NMS परीक्षेमध्ये. तर वळूया आपण प्रश्न क्रमांक 4 कडे. आपल्याला फक्त 10 क्वेश्चन घ्यायचे, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 4 काय दिला? आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 4 कडे. प्रश्न क्रमांक 4. पुढला प्रश्न आपल्याला चौथा काय दिला बघू आपण. 8 जसे 9 काय दिला हो? एकदम सुंदर असा प्रश्न आहे. 8 जसे 9 त्याच प्रमाणात, 8 जसे 9, 8 जसे 9 त्याच प्रमाणात प्रश्नार्थक चिन्ह जसे 25, प्रश्नार्थक चिन्ह जसे 25. ओके बघा आता काय दिलंय आपल्याला, कधी पण इथं संख्या देत होते आणि इकडं प्रश्नार्थक चिन्ह असं, पण अगोदर आता प्रश्नार्थक चिन्ह आलाय, नंतर काय आलाय? संख्या आली. मग 8 जसे 9 त्याच प्रमाणात क्वेश्चन मार्क जसे 25. तर इथं पर्याय सुद्धा दिलेले आहेत बघा. पर्याय दिले तुम्हाला, सुंदर असे पर्याय आहेत. 36 64, 36 64 64 23 17. ओके, 36 64 23 17. आता याला सोडवायचं कसं, इकडे या. इथे बघा सुंदर पद्धतीने तुम्हाला 2चा घन करा, 2चा घन 8 येईल. 2चा घन किती? 8. 2च्या पुढील संख्या 3, 3चा वर्ग 9, म्हणजे 3चा वर्ग बरोबर 9. 2चा घन 8 आणि 3चा वर्ग 9, 2 8 आणि 9 आले. तसंच करा 2 3, इथं 5चा वर्ग करा, इथे काय करा 5चा वर्ग, 5चा वर्ग 25. लक्षात घ्या 2 3 तसं 4 आणि 5 येणार, मग 4चा घन करा, 4चा घन किती हो? 4चा घन 64. ओके, इथं ट्रिक ती लागली, तीच ट्रिक कुठे करायची आपल्याला? पुढल्या सुद्धा स्टेपला तीच ट्रिक यूज करायची. ओके, मग इथं घन आणि वर्ग होता, घन आणि वर्ग, मग 2चा घन 8 केला, 2 3चा वर्ग 9 केला, 2 3 4 5, मग इथं घन वर्ग, तसंच इथं पण घन वर्ग, मग 4चा घन 64, पर्यायी क्रमांक 2 आणि 5चा वर्ग 25. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे तुम्हाला? 64 ही संख्या येणार आहे. इतकं सोपं आहे. ओके, फक्त क्लिक करायचं आणि आपल्याला सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. वळूया आपण आपल्या पुढल्या क्वेश्चन कडे, क्वेश्चन नंबर 5 कडे. क्वेश्चन नंबर 5 काय दिला बघूया आपण. बघा क्वेश्चन नंबर 5 कडे वळायचं आहे आपल्याला. क्वेश्चन नंबर 5 दिलाय तुम्हाला 27 जसे 9. काय दिलाय? 27. क्वेश्चन नंबर 5, 27 जसे 9 त्याच प्रमाणात. ओके, काय दिलाय क्वेश्चन? 27 जसे 9 त्याच प्रमाणात 54 जसे काय, त्याच प्रमाणात 54 जसे काय. ओके, 27 जसे 9 त्याच प्रमाणात 54 जसे काय दिलंय. पर्याय सुद्धा याचे दिले तुम्हाला एकदम सुंदर असे 6 7, 8 आणि 9. ओके, काय पर्याय दिले? 6, 7, 8 आणि 9. तर बघूया आपण या पर्यायापैकी कोणतं उत्तर आपल्याला योग्य ठरतं. तर बघा इथे 2 27 मध्ये 2 संख्या आहे. 27 मध्ये किती संख्या? 2, 2 आणि 7, त्यांची बेरीज करूया. 2 अधिक 7 करा, 2 अधिक 7 येतील तुम्हाला 9. म्हणजे 27 मधील पुढील संख्यांची बेरीज केल्यावर पुढील संख्या भेटायली, म्हणजे 27 जसे 9, 2 आणि 7 किती? 9. तसंच करूया आपण 54 ला सुद्धा. 54 मध्ये 2 संख्या आहेत, 5 अधिक 4 बरोबर 9, पर्याय क्रमांक 4. ओके, पर्याय क्रमांक 4. तुमचं उत्तर काय असणार आहे? उत्तर 9, पर्याय क्रमांक 4. या ट्रिकने हा एक्झाम्पल सोडवा, 100% तुम्हाला परीक्षेमध्ये यश नक्कीच मिळेल. पुढील क्वेश्चन कडे वळूया आपण, क्वेश्चन क्रमांक 6 कडे. क्वेश्चन क्रमांक 6 काय दिला आपल्याला ते पाहायचं आहे. बघूया आपला क्वेश्चन क्रमांक 6 काय दिला आपल्याला. एकदम सुंदर प्रश्न दिलेला आहे बघा. क्वेश्चन नंबर 6, 4 जसे 16, 4 जसे 16 असा जर प्रश्न आला तर एकदम हा तर सिंपल आहे, पर्याय द्यायची सुद्धा गरज नाही. 36 जसे काय, बघा पर्याय सुद्धा द्यायची गरज नाही, कारण की सगळ्याला हा प्रश्न सोडवता येईल. 4 जसे 16 त्याच प्रमाणात 36 जसे काय. पण बघा इथे 2चा वर्ग किती हो? 4 आणि 4चा वर्ग 16, 2चा वर्ग 4, 4चा वर्ग 16. पुढे 3चा वर्ग 9. ओके, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16 नाही, 5चा वर्ग हा 5चा वर्ग 25 आणि 6चा वर्ग 36. एकच मिनिट, 25 उत्तर आहे का मला एकदा बघूया. 36, 4चा वर्ग 16 नाही, इथं हे उत्तर आहे, लक्षात घ्या. पर्याय आपल्याला वेगळे दिले, या पद्धतीने जर तुम्ही सोडवलं तर उत्तर चुकल, लक्षात घ्या. बघा मी काय केलं, 2चा वर्ग 4 आणि परत 4चा वर्ग 16 केलं, पुन्हा 5चा वर्ग इथं 25 आणि 6चा वर्ग इकडे 36, तसं म्हणलं तर हे उत्तर चुकणार आहे आपला, लक्षात घ्या. कारण की इथं काय या 6चा वर्ग, या 6चा वर्ग 36, इथं लक्षात घ्या 2 1 संख्या सोडून दिली, कोणती 3 संख्या सोडून दिली, 2 3 आणि 4 घेतलंय, 3 सोडून दिले, 4 घेतलंय, तसं 6 7 सोडून द्या, 8 घ्या, 8चा वर्ग किती 64, म्हणजे इथं उत्तर किती येणार आहे तुम्हाला 64 ही संख्या येणार आहे. किती येणार आहे 64 ही संख्या. बघा 2 3 सोडून दिले, 4चा वर्ग केला, परत 5 सोडून दिले, 6चा वर्ग केला, परत 7 सोडून दिले आणि 8चा वर्ग केला, 8चा वर्ग 64 हे उत्तर तुमचं बरोबर आहे.
आता वळूया आपण प्रश्न क्रमांक 7 कडे. ओके, प्रश्न क्रमांक 7. एक प्रश्न तुम्ही सोडवताय का? चला तुम्हाला होमवर्कला एक प्रश्न देतो 7 नंबरचा. 7 नंबरचा प्रश्न आहे 47 जसे 53. घ्या प्रश्न घ्या, तुम्हाला होमवर्क साठी आहे. एकच प्रश्न सोडवा. 47 जसे 53 त्याच प्रमाणात 59 जसे काय, 59 जसे काय. जर ऑप्शन पाहिजे असतील तर ऑप्शन देतो 61 67, 61 67 71, 69 71. तुम्ही याचं उत्तर मला काढून दाखवा. एक सिंपल आहे आणि साधा प्रश्न आहे बघा 7 नंबरचा. ओके, चला 8 नंबरचा क्वेश्चन बोलूया. लिहून झाला असेल तर सांगा. 8 नंबरचा क्वेश्चन घ्यायचा आपल्याला. बघूया आपण 8 नंबरचा क्वेश्चन आपल्याला काय दिलाय. एकदम सिंपली सोडवता आलं पाहिजे. 8 नंबरचा क्वेश्चन आहे आपल्या पुढे 20 जसे 30. काय दिलाय? 20 जसे 30 त्याच प्रमाणात 20 जसे 30 त्याच प्रमाणात 20 जसे 30. काय दिलाय? 20 जसे 30 त्याच प्रमाणात प्रश्नार्थक चिन्ह जसे 90, चिन्ह जसे 90. काय दिला प्रश्न? 20 जसे 30 त्याच प्रमाणात प्रश्नार्थक चिन्ह जसे 90. एकदम सिंपल पद्धतीने सोडवायचा कसा सांगतो. अगोदर पर्याय देतो तुम्हाला लिहून. नंबर 1 ला 70, नंबर 2 ला 72, नंबर 2 ला 72, नंबर 3 ला 76 आणि 56 दिले तुम्हाला. ओके, 70 72 76 56 दिले. त्याला सोडवायचं कसं बघा. तर मला सांगा 5चा वर्ग किती? 5चा वर्ग 25. 25 मधून जर 5च वजा केले तर आपल्याला 20 मिळेल बघा. म्हणजे 5चा वर्ग करा, 5चा वर्ग 25, ज्या संख्येचा वर्ग केला ती संख्या वजा करा. 25 मधून 5 गेले 20 राहिले. ओके, काय केलं मी, लक्षात आलं? 5चा वर्ग 25, 25 मधून 5 घालवले 20 राहिले. तसंच 6चा वर्ग करून बघा बरं. 6चा वर्ग 36, 36 मधून 6 गेले 30 राहिले, ही संख्या राहिली. राईट. मग आता मला सांगा इथे 5 आणि 6 घेतले. अगोदर आपण 90चं घेऊन बघू. अगोदर आपण कितीचं घेऊन बघू? 90चं. जसं की 6चा वर्ग 36 मधून 6 गेले 30 राहिले. जर मी 10चा वर्ग घेतला तर 10चा वर्ग किती हो? 10चा वर्ग 100. 100 मधून 10 वजा केले मी तर 90 ही संख्या मिळेल मला. मग मला सांगा इथे 5 आणि 6 होतं, मग इथं 9 आणि 10 घ्यावं लागेल. मग इथे करा 9चा वर्ग 81, 81 मधून 9 गेले किती राहतात तो? 81 मधून 9 गेला 72. 72 राहतात का बघा बरं एकदा, राहतात 72. ओके, 72. 81 मधून 9 गेले किती आलं? 72. मग प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती येणार आहे तुमचं? 72 ही संख्या येणार आहे.
ओके, या पद्धतीने एकदम सिंपल आहे हा, एकदम काही अवघड नाही याच्यात, एकदम सिंपल आहे. तुम्ही सुद्धा या ट्रिकने सोडवू शकता, फक्त सोडवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा माझ्यासोबत सोडवीत असाल तर सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. वळूया आपण प्रश्न क्रमांक 9 कडे. ओके, स्क्रीनशॉट याचे काढून घ्या तुम्ही. चला प्रश्न क्रमांक 9 कडे वळूया आपण. काय दिला तुम्ही प्रश्न क्रमांक 9 आहे बघा. प्रश्न क्रमांक 9 दिलाय तुम्हाला. 9 नंबरचा प्रश्न आहे आपला. 7 जसे 98, काय दिला प्रश्न? 7 जसे 98 त्याच प्रमाणात 7 जसे 98 त्याच प्रमाणात 5 जसे काय? ओके, 7 जसे 98 त्याच प्रमाणात 5 जसे काय म्हणले आपल्याला. बघा बुद्धिमत्तामधील हा प्रश्न आहे आणि खूप जबरदस्त असा प्रश्न आहे. इथे बघा काय केले तुम्हाला, 7 जसे 98 त्याच प्रमाणात 5 जसे काय. आता अगोदर तर आपल्याला हे समजून घ्या की 7 जसे 98 आले कसे, म्हणजे आपल्याला 5 जसे काढता येईल काय. मग बघा 7चा वर्ग करा, 7चा वर्ग 49. हा 7चा वर्ग काय आहे 49. 49 मध्येच 49 टाका बरं, 49 अधिक 49 करा, 9 9 18, हाताला 1, 4 4 8, 8 आणि 1 9, 98. आले कळालं कसं आलं? 7चा वर्ग 49, 49 मध्ये 49 टाका 98 झाले. तसंच 5चा वर्ग करा बरं, 5चा वर्ग 25, 25 मध्ये 25 टाका, 25 25 50. ओके, मग इथं किती येणार प्रश्न आपल्या चिन्हाच्या जागी 50 ही संख्या येणार. किती येणार? 50 ही संख्या. या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. पुढल्या प्रश्नाकडे येऊ. आपला लास्ट प्रश्न आहे 10 नंबरचा, त्याचा तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा आहे. आणि सर्व लाईव्ह क्लासमध्ये आपण सर्व विषय घेणार आहे. विज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, नागरिकशास्त्र, तुमचं स्वतःचं वर्ग 8वीचं जर गणित पुस्तक जर शिकवायचं असेल तर सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, आपण ते सुद्धा घेणार आहोत. गणित 8वीचं, गणित NMSचं आणि बुद्धिमत्ता. ओके, सर्व व्हिडिओ आपण या anant sir math या लाईव्ह क्लासमध्ये, या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह क्लासमध्ये आपण घेणार आहोत. पुढे आपण पुढल्या आपल्या क्वेश्चनकडे, क्वेश्चन नंबर 10 कडे. बघा लास्ट क्वेश्चन आहे आपला क्वेश्चन नंबर 10. काय दिला हो तुम्हाला? 324, 10 नंबरचा 324 त्याच प्रमाणात काय दिलंय? 324 त्याच प्रमाणात 648, 648, 324 त्याच प्रमाणात 648, तसेच 135, तसेच 135 जसे का, तसेच 135 जसे काय. प्रश्न दिला बघा तुम्हाला. चला 324 648 135 प्रश्नार्थक चिन्ह पर्याय दिले तुम्हाला सुंदर पद्धतीने. 1910 म्हणजे 1910, 2615, 2610. बघा एक नंबरचा पर्याय हा, हे 2 नंबरचा पर्याय 2610, 1910, 2610. 3 नंबरला दिले 11016, 3 नंबरला 11016 आणि 4 नंबरला दिले 11016, 4 नंबरला 1925, 1925. आता इथे बघा, इथे सिंपल लॉजिक लावले बघा पर्याय प्रश्नामध्ये. 324 जसे 648 त्याच प्रमाणात 135 जसे काय, तर बघा इथे सिंपल लॉजिक लागले 324. आता 324 बघा, या 3ची जर आपण दुप्पट केली म्हणजे थोडक्यात 3ला जर 2 ने गुणलं तर 3 2 6, परत 2ला जर आपण 2 ने गुणलं बे दोन्ही 4 आणि 4ला सुद्धा आपण 2 नेच गुणलं तर 4 दोन्ही 8. म्हणजे थोडक्यात करायचं काय आहे, थोडक्यात करायचं 3ची दुप्पट घ्यायची, 3ची दुप्पट 6, 2ची दुप्पट 4 आणि 4ची दुप्पट 8. म्हणजे थोडक्यात 3 2 6, बे 2 4 आणि 4 2 8. दुप्पट संख्या घ्यायची म्हणजे 3ची दुप्पट 6, 2ची दुप्पट 4 आणि 4ची दुप्पट 8. तसंच इथं सुद्धा करावं, इथं काय येईल बघा, 1ची दुप्पट 2, 3ची दुप्पट 3 2 6 आणि 5ची दुप्पट 10. 2 6 1 0, 2 6 1 0, 2610. इथं दुप्पट घ्यायची, लक्षात घ्या. सगळ्या संख्यांची काय करायची दुप्पट, 2 ने गुणायचं नाही, सॉरी इथं जर 2 ने, हा 2 ने गुणलं तरी चालतो, 2 ने गुणलं तरी चालतंय, काय अडचण नाही. 2 ने 3 ने 3ला 2 ने गुणा 6 येणार आहे, 2ला 2 ने गुणा 4 येणार आहे, 4ला 2 ने गुणा 8 येणार आहे, 1ला 2 ने गुणलं 2 आले, 3ला 2 ने गुणलं 6 आले आणि 5ला 2 ने गुणलं 10 आले. म्हणजे दुप्पट केली तरी तीच संख्या येणार आहे आणि 2 ने गुणलं तरी तीच संख्या येणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक तुमचा 2 उत्तर येणार आहे 2610. व्हिडिओ आवडल्यास, ट्रिक आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर बेल आयकॉन, बेल घंटीला जी बेल आहे तुमच्या साईडला दिलेली त्याला क्लिक करायला विसरायचं नाही आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला देखील विसरायचं नाही. अशा ट्रिकने आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.